फायनली गाइस ये ट्रिक काम कर गई.
इकाटून तिकाटून लावजो मागं.
तिखाटून इखाटून ना लावीन तुला ना बोलावत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या ह्या व्लॉगमध्ये. दोस्त कसे आहे तुम्ही सर्व? ठीक असाल, मस्त असाल दोस्त. तर आज मी सकाळी सकाळी वावरात आलो आणि आजच्या व्लॉगची सुरुवात वावरातूनच करत असतो. आणि तुम्हाला मला वाटते का तुम्हाला मावले व्लॉग पसंत नसून येत, कारण की मी त्यानंतर घर आणि वावराचीच बनवतो म्हणून आणि ठीक आहे, काही नाही. तर आता पैसे वैसे येणं स्टार्ट होईन तर पाहा लागेल घुमणं फिरणं. आता वावर चालला आहे आणि ह्या कचरा जे आहे पेटून घेतो आणि इकडे जे धुऱ्यावर लावले आहे पुरी पार पेटून घेतो आणि हे जे बाकीचे लावायचे आहे ते बादमध्ये पेटवावं लागेल. आणि निंबाच्या खाली लावून आलो, पण आस नाही गेली होती निंबावर. आता एक साईड पुरा पाला वारून जाईल. तर मंडळी काल इथं रोटावेटर मारलं, पण एकच झालं. इथं बिलाई टाकर वगैरे सारं होतं, ट्रॅक्टरनं पुरं बारीक केलं बुगदा पुरा. पण बादमध्ये मला माहिती का जेव्हा वखर चालवून का नाही, वखर म्हणजे जेव्हा तिफन मग वाईवरिंग का नाही तेव्हा कुशन जास्त लागते. पण त्याच्यापेक्षा उपाय आहे, त्याच्यापेक्षा वखर आहे, बैल आहे स्वतःचे, तर हे सर्व हे साफ होऊन जाईल. मतलब पहिलेच वावर डोबाचा पहिलेच साफसफाई होऊन जाईल. मला तर डायरेक्ट पहिले कल्टिवेटर करावं लागेल, मग रोटावेटर करावं लागेल, त्याच्या बाद कुठे हा कचरा साफसुथरा होईल. आता हे पेटायला सुरुवात करतो. डब्बी आहे कुठे, डब्बीचे नाव आहे पतंग. तर मंडळी आता पुरे पेटून झाला, इकडं पेटून टाकलं, मतलब असे दोन ठिकाणी पेटवलं ना, कवटी नेऊन नेऊन टाकून दिलं ते मग खतम झालं. आणि आता इथं ह्या लास्ट ठीक राहिला होता, तर इथं पहिले पेटवलं आणि मग इथे जे कवटे होते ते सर्व नेऊन नेऊन इथं टाकून दिलेले. कवटे करायचा एक फायदा झाला का पटापट उचलणं होऊन जाते. आणि अशा उपल्यावाल्या पराठे राहिले का मग इथे ह्यावर इतकं ठिगूर मी ना असंच उपटून ठेवून दिलं होतं, कवटे नाही केलं काही नाही कचऱ्याच्या ना, मग हे मतलब उचलायला लई टाईम लागते आणि कवटे राहिले तर पटापट होऊन जाते. आणि बाकीचे जे दोन वरी एक तिकडले तिकडं लावून दिले धुऱ्यावर आणि इकडे धुऱ्या लावून दिले, तर त्या पार्क न्यायला लागन आणि पेटून द्यायला लागन दोस्तो. तर मंडळी आता फायनली पुरं पेटून झालं वावरातला कचरा, मतलब कचरा नाही पराठ्या पुऱ्या पेटून झाल्या दोस्तो. तर आता मी चाललो घराकडे दोस्तो, भूक लागली जेवढ्या नाही आणि पाणी आणलं सांग, बरं झालं पाणी आणलं सांग. आता तर मंडळी मी 12 वाजता घरी आलो होतो वावरातून आणि मग आंघोळ करून आणि जेवण केलं. आई कुठे चालली वा? जा लवकर ये बरं, हां आपल्याला जायचं वावरात पटकन. तर मंडळी अजून आलो मी वापस वावरामध्ये डबल. आता 3 4 वाजले. आता हे कागद कपडा बॉटल वॉटल घेऊन आणि राहिलो चले पेटून टाकतो म्हणलं पूर्ण. मग आणि पूर्ण पेटून टाकलं होतं, फक्त जे धुऱ्यावरचे जे पराठे रचल्या होत्या त्या पेटवण्या जरुरी होत्या. ह्या ज्या धुऱ्यावर पराठे लावले आहे ते याला पेटवासाठी बनवली मी ना सस्तीवाली मशाल, सस्तीवाली मशाल कपडा गुंडून सांग या काट्या वाट्या तोडता करून सांग त्याच्यावर रचल्या पराठ्या मस्त बढिया. बारीक काट्या जास्त निघल्या होत्या इथं.
इकाटून तिकाटून लावजो मागं.
तिखाटून इखाटून ना लावीन
नाही, इकाटून नाही.
फाइनली गाइस ये ट्रिक काम कर गई और जलाना स्टार्ट कर दिया मैंने, पर कपड़ा छूट गया इसका. ये फिर से कपड़ा गुंडना पड़ेगा इसको. माया भी मी तर सूट साट झालं चांगल्या धाग्यानं बांधलं असतं का नाही तर बरं राहिलं असतं. पण पुरं पेटून टाकलं असतं बात नाही. तर याला अर्धा दूर राहिलं पेटवायचं. तर मशालांना बी काही जुगाड बनला नाही, तर मग या टुराट्यानं जुगाड चालवा लागला. उली टुराट्या घेऊन सॅनी याच्या असा कच असं मोडून सॅनी काम चालवा लागलं. एवढं सारं तर पेटलं. हे काही काही ठिकाणी राहिलं आहे. अशी हवा राहिली की दोस्तो, अशी पार एका झटक्यामध्ये पार साफ राख, पुरा राख जल के राख हो जाता. गवत वत साफ पेटलं आता धुऱ्यातलं.
काठी आहे, तू काठी नाही म्हणतो.
काठी आहे ना, पण तेवढ्या नाही आहे.
मोठ्याने रुजते ना, रुजते ना.
तुला ना बोलावत. तर मंडळी आता फायनली मालो वावर आता झालं पुरं क्लीन, पेटोपाटो करून सॅनी. आता राहिलं आहे पेनकेन्याचे आणि तेवढंसं पेटवायचं राहिलं आहे. आणि हा निम आणि हा निंबाचे काडे काढायचे आहे फक्त झाला. आणि हे लास्ट इस्तो, हे लास्ट इस्तो याच्यावर मग ते पेटवीन बादमध्ये ते ठेमली उचलल्याच्या बाद.